खो लक्षात मतदान केले आम्ही जे आम्ही फरक इतक्या वर्षात जो फरक व जाडला आणि त्या फरकानुसार आणि आमच्या गरजेनुसार प्रत्येक भारतीयांच्या गरजेनुसार प्रत्येक नागरिकाच्या गरजेनुसार आम्ही विचारपूर्वक विचारपूर्वक आम्ही मतदान केला आणि भावी जे येणाऱ्या येणारी जे आता सरकार किंवा येणाऱ्या जी जी सत्ता ती परत अशी अशा आमच्या सगळ्या नागरिकांकरता करता, करता उपयुक्त असं असणारे हे सगळेच जिथून आम्ही मतदान केलं हा इतकंच म्हणत की प्रत्येक मतदार मतदारांनी ही जाणीव दरूक जाय की आम्ही जर आमकां कसली गरज पडला हें पडला किंवां आम्ही ना गेलं पण कितें फरक आणि फरक नाही हे म्हणटा ती आमची एक उपयुक्त जाल्ली संविधानानुसार हक्क जो जो आम्हाला प्राप्त झाला तो हक्क आम्ही बर्बाद करू मेना कारण या सगळ्या हक्कांचेच ही सगळी फुडली आमची सुविधा आणि जी गरजो जो असतात किंवा आमचं भारतात जो आता येणारा उत्कर्ष जो असा तो प्रत्येक मतदाराचे अवलंबून असा या प्रत्येकाने जाणीव दूर जा आणि मतदान करू जसे हा केला तसे बी आव्हान करतात सगळ्या मतदारां तुम्ही याच प्रमाणात आमी पयतात आईज पुर गोयंत आई आमचे मतदान दीस आम्ही लोकसभाचे आनी तसेच आमचे नॉर्थ गोवाक श्रीपाद भाऊ आणि साऊथ गोवाक पल्लवी डेपो ह्यांचे कॅन्डिडेट आसा आमचे गोव्याचे तेन्ना आम्ही जे के वोटींग केलं पळय आमच्या आमच्या वाड्याचेर एक ऑलमोस्ट आख्या कलांगुटात सॉरी थर्टी टू टू थर्टी फाय पर्संट बोटींग झाले आसा आजून मेरेन बारा जे आसा तेन्ना आमकां ह्या फावटी आमी पण लोक चडसो भायर सरला लोकसभेच्या इलेक्शनाक हेज्या पहिली हो लोक भायर सर नाशि म्हणजे तितक फरक पडना पूण जे जे आमची देशाची प्रगती जाता डेव्हलपमेंट जाता मेन आमकां आखे वर्ल्ड वायड आमचे इंडियेत भारताक आयज लोक बरे नदरेन पळयता तसेच आमचे मान्य जो प्रधानमंत्री भाई मोदी मोदीजी हे विकसित भारत एक स्वप्न जे आसा ट्वेंटी फोर्टी सेवनाचें हे ह्या मतदान पूर्ण जातलें म्हणून हे मला खात्री असा